Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. रात्री आम्ही करीनाच्या घरी आलो, परंतु मी प्रचंड थकलेली होती, तर मला खूप झोप आली. मी काही शूट घेतलं नाही. आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. साडेसहा पावणे सातला उठली मी. आता सात सव्वा सात वाजले. बघू आता इथून पुढे काय करू, कुठे जाऊ ते मी तुमच्याशी शेअर करेलच. प्रशांतजी आपले आंघोळ वगैरे करून रेडी झाले, ते बहुतेक खाली गेले राऊंड मारायला. आता मी जरा वेळात तयार होते आणि मग बघू आज काय करतो आम्ही ते. ही बघा, करीना झोपेतून उठली, नऊ वाजले तिला. रात्री ती स्टडी करत होती तर खूप लेट झोपली ती, दोन वाजता झोपली. आणि प्रशांतजी लवकर उठतात, त्याच्यामुळे आम्ही लवकर उठलो. मी थोडीफार ॲज ऑलवेज आईचं जे कर धर्म असतो असं म्हणूया, बाल्कनी वगैरे धुतली, जे मला थोडीफार क्लिनिंग करावीशी वाटली ती मी केली. प्लस आमचा नाश्ताही करून झाला. फ्रूट्स आणि लड लड्डू जे मी करीनेला करीनाला नागलीच्या पिठाचे बनवून दिले ते लाडू आणि पपई वगैरे खाल्ली आम्ही. आणि आता आम्ही इथून निघत आहोत. करीना तर आपली जस्ट झोपेतूनच उठली आहे. तर चला मी सांगते तुम्हाला पुढे आम्ही कुठे चाललो ते.
गाईज, यांनी मला जबरदस्ती बेडमधून उचलून ढकलून आणलंय. मला काही खाऊ पण नाही घातलं आणि असंच मला जबर माझे कपडे पण बदलून नाही दिले.
हा, करीना झोपेतून उठली. मी तुम्हाला म्हटलं आम्ही निघतो
हट, मला भूक लागली.
हे बघा गाईज, माझा छोटा भाऊ. We are at Food Hub in Lonavala.
नंतर.
Sorry sorry, बोल बोल.
हा सांग ना.
हा, आम्ही आलोय, आम्ही मुंबईला चाललोय. आउट ऑफ the blue पप्पांनी डिसिजन केला आणि आम्हाला बोललं की आम्ही मुंबई आपण मुंबईला चाललोय. आमचं काही त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन नाही आहे डिसिजनमध्ये, but what can we do? So yes, we are going to Bombay and on the way Food Hub लागतं. जे कोणी ट्रॅव्हल करतात त्यांना माहीत असेल, मुंबईवरनं पुणे जाताना जे फूड हब लागतं ते ऑपोजिट साईड आहे, ते पण खूप छान आहे, पण ते जुनं आहे. पण हे पुण्यावरनं मुंबई जाताना जे फूड हब लागतं ना, it is fresh, new. खूप सारे स्टोर्स आहे इथे, खूप सारे इटरीज आहे. It's a very good place, you guys should try. तर तुम्ही जाताय तर खूप गर्दी आणि इथं विकेंडमुळे खूप गर्दी. दाखव त्यांना गर्दी, दाखवते.
आणि लॉंग वीकेंड असल्यामुळे इथे प्रचंड गाड्या आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आणि ऊन देखील खूप कडाक्याचं आहे, प्रचंड ऊन आहे. ए, चला ना सावली ते आतमध्ये सुद्धा.
मला
जसं की मी म्हटलं लॉंग वीकेंड असल्यामुळे खूपच गर्दी आहे. प्रतीक आणि करीना क्यू मध्ये उभी आहे इथे. काय ग, ऑर्डर दिली?
एक्सक्यूज मी, कौन है आप? ऐसे रैंडम हमारा वीडियो क्यों ले रही है? कौन है आप मैडम? कौन है आप?
अगर फल चाहिए तो. आणि मी माझ्या ब्रेकफास्टसाठी इडली आणि सांबर घेतलंय. इडलीची साईज बघा.
Good morning sir.
Vada pav खाते का?
मी वडा सांबर खाते.
ए वडा सांबर.
ऑनियन उत्तपम.
अनहेल्दी पर्सनची अनहेल्दी चॉईस वडापाव. गाईज, मी दोन इडली सांबर खाल्ल्यानंतर माझं पोट भरलंय, परंतु प्रशांतजी मला आता लालच देताय
सपोज दहा हजार रुपये टाकले ना, रोज चारशे चाळीस.
आता मी सांग, एक मंथ हा चार हजार चार
इराणी चहा आणि बनमस्का खाऊन घे म्हणता, खाऊन घे, माझ्यातर्फे तुला ट्रीट, माझ्यातर्फे तुला ट्रीट.
जर दहा हजार टाकले ना,
आणि मी
चार हजार ना.
ट्वेंटी फाय टेन थाउजंड जर टाकले ट्वेंटी फाय डेजमध्ये ट्वेंटी थाउजंड.
खूप नाही म्हटलं, पण ते मला खूप लालच देत आहे आणि मी त्यांच्या लालचला बळी पडून आता विचार करते इराणी चहा आणि बनमस्का घेण्याचा.
हा हा चार इंटू दोन कर, साईड काउंट कर, काउंट कर, थ्री इंटू फोर कर ना, ट्वेल्व. सपोज ट्वेल्व डेज बाराशे रुपये पर इव्हेंट पण झाले, किती होतं? ट्वेल्व हंड्रेड इंटू ट्वेल्व.
तुला शूज पाहिजे ना? शूज पाहिजे ना तुला? नेक्स्ट वन घेऊन देतो.
हे बघा, हे प्रशांतजी येऊन बसले इथे, बनमस्का ची मला लालच दिली.
These people are having an emotional trip, but I am enjoying my masala omelette because I am selfish. अरे अरे, मुझे हर्ट हो रहा है बिग बॉस.
प्रतीकने घेतलेला आहे मसाला ऑमलेट आणि माझ्या बनमस्काची साईज बघा गाईज, आणि त्याच्यामध्ये बटर
हा
अरे हंसेंगे लोग.
बघा. चला, खूप दिवसानंतर मी हे खाणार आहे. इथे करीनाचा पण बनमस्का,
कहेंगे कि मैंने लिया पैकेज. अरे डायलॉग बोलतोय.
काय बोलला काय?
हा कोणत्या पिक्चरचा आहे माहिती?
प्रशांतजींचं ब्रेड ऑमलेट. माझं एकाच्या हात नाही होणार.
प्रतीकची भई घेऊ ना आपण.
हा आहे माझा चहा आणि हा आहे माझा बनमस्का. चला, कसं आहे ब्रेड मसाला ऑमलेट? छान आहे का? तुमचं कसं आहे? छान आहे.
अपॉइंटमेंट लेटर आहे माझ्याकडे तुमचं, म्हणजे तुमच्याकडेच आहे ते, मी शोधून देऊ शकतो.
आणि खूप सगळं फूड खाऊन, फूड हबला खूप सगळं फूड खाऊन आता आम्ही इथून निघत आहोत. आम्ही कुठे जाणार आहे?
इराणी इराणी चहा वगैरे सर्व अं, जे सोनालीला आवडतं ते आज घेतलं गेलं आणि खाल्लं गेलं.
जोरात बोला, जोरात.
हा, मी आधी उगाच इडली सांबर खाल्लं, तोपर्यंत मी बघितलेलं नव्हतं. प्रशांतजींनी बघितलं होतं इराणी चहा आणि डबल डबल ब्रेकफास्ट झाला, तर फारच हेवी झालं, पण चला ठीक आहे.
नाही, मग आता लंच नाही करायचा ना?
आम्ही आता लंच स्किप करू, कारण ऑलरेडी खूप कॅलरीज इंटेक केल्या गेल्या. पुण्यावरून निघाल्यानंतर आम्ही मुंबईला पनवेलला आलेलो आहोत माझ्या छोट्या बहिणीच्या घरी. आणि बहिणीच्या घरी येऊन चार पाच तास झाले, घरातच होते मी. आणि आता माझी बहीण आणि मी पायी पायी चालत बरंच लांब आलोय. कशासाठी आलोय तर नॉनव्हेज घेण्यासाठी, मटण आणण्यासाठी. कारण बहीण आता मेवण्यांना पाहुणचार करेल, पाहुणचार काय तर मटण. तर आम्ही मटण घेण्यासाठी आलेलो आहोत. इथे माझी बहीण उभी येते बघा.
ज्या माझ्या मैत्रिणी नॉनव्हेज खात नसतील त्यांना ते खराब वाटेल, सॉरी फॉर that. पण आम्ही मटण घ्यायला आलो दोघी जणी. आणि मटण घेतल्यानंतर आम्ही एका भाजीच्या दुकानामध्ये आता कोथिंबीर घेण्यासाठी आलेलो आहोत. तिच्या घराच्या जवळच दुकान आहे. तर ती बोलली आलं कोथिंबीर पण घेऊन घेऊ. तिथे ती को आलं कोथिंबीर घेते. आम्ही आता ग्रॉसरी शॉपमध्ये आलेलो आहे. मुलांसाठी आईस्क्रीम घ्यायचं होतं. गरमीचे दिवस आहे, आईस्क्रीम खायला छान वाटतं. तर अमूलचं आईस्क्रीम मी इथे घेतलं पोरांना. गाईज, आत्ता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि माझ्या बहिणीने मटणची भाजी बनवली होती, जी की खूप टेस्टी झाली होती, खूपच छान झाली होती. जेवणं वगैरे झाले, मग आम्ही दोघी खाली वॉक करतोय तिच्या सोसायटीमध्ये. जवळजवळ एक तास झाला आम्ही वॉक करतोय, कारण खूप हेवी झालं. मी डिनर करत नाही, परंतु आज ती म्हणे नाही नाही तुझे डाएट वेट तुझा नियम तिकडं, म्हणजे मी चार पाचला काहीतरी खाऊन घेते बॉस इव्हिनिंगला, पण रात्री डिनर करत नाही. पण मग तिने काय ऐकलंच नाही, मग मी पण जेवली. आता आम्ही वॉक करतोय दोघीजणी एक तासापासून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.